जे काही घोडे घोडेगाव प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं जे काही सेंट्रल किचनचं जेवण पुरव पुरवलं जातं, हा त्याच्या त्याच्याबद्दल पासून आमरण जे काही उपोषण आहे ते चालू आहे. या उपोषणासाठी Democratic Youth Federation of India या युवक युवक संघ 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 संघटनेच्या वतीनं आम्ही पाठिंबा पाठिंबा व्यक्त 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 करतो. हे जे काही दोन हजार तेवीस तेवीस पासून सेंट्रल किचनचं जे काही जेवण आहे तर त्या junnar, आंबेगाव, खेड आणि मावळ इथल्या ज्या काय ज्या काय ashram शाळा शाळा आहेत तर यांना जवळ जवळपास चौदा चौदा ashram ashram शाळा शाळा शाळांना शाळांना जे काही जेवण आहे हे पुरवून पुरवलं जातं. याच्या याच्यामध्ये खास करून जे काही प्रकल्प प्रकल्प अधिकारी आहेत हा तर ते प्रकल्प प्रकल्प अधिकारी याच्या याच्यामध्ये सातत्यपूर्ण अडचणी आहेत आणि त्या पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि जे काही समाज सामाजिक कार्य कार्य कार्यकर्ते आहेत तर त्यांनी त्या वारंवार वारंवार त्या ज्या काय ज्या काही अडचणी आहेत त्या लक्षात लक्षात आणून देखील हे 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 जे काही प्रकल्प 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 अधिकारी आहेत तर तर त्यांच्या अत्यंत अत्यंत हिको हिको हिके हिकेखोर पद्धतीनं हे जे काही सेंट्रल सेंट्रल किचनचं जेवण जेवण आहे ते अद्याप देखील विद्यार्थ्यांना पुरवत आहेत. म्हणजे दोन दोन हजार चोवीस चोवीस मध्ये जे काही गोयेचे ashram ashram आश्रमशाळा आहे तेव्हा तेव्हा देखील सेंट्रल किचनच्या जेवणामध्ये अशाच आळ्या आढळून देखील तेव्हा सुद्धा विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांनी तक्रार करून देखील सेंट्रल किचनचं जेवण प्रकल्प अधिकाऱ्यांनी बंद जे काय जे काय ते केलेलं नाही. त्याच्या त्याच्यानंतर तीस तारखेला सोमतवाडीची आश्रमशाळा, सोनवळीची आश्रमशाळा आणि चौदा आश्रमशाळांवरती ह्या आळ्या आढळून आलेल्या आहेत. पण तसे रिपोर्ट हे प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं का जेवण चांगलं आहे आणि जवळपास दोन तारखेला दैनिक भास्कर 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 असेल, पुढारी असेल, लोकमत असेल, सकाळ असेल, असे ज्या काही वृत्त वृत्तपत्र आहेत तर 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 यांना बातम्या दिल्या का बाबा ते राजमाला आलेला मोड आहे. आमचा प्रकल्प अधिकाऱ्याला सवाल आहे का हा राजमाला आलेला मोड आहे का बाबा बाबा ही बाबा बाबा ही आळे. तर आज जे काय जे काय पथक पथक आले त्या पथकाला सुद्धा सुद्धा आम्ही युवक संघटना म्हणून विनंती करतो का तुम्ही देखील जे काय विद्यार्थ्यांना जेवण आज सेंट्रल किचनच्या वतीनं पुरवलं जातं, आमचा ठामपणे मत आहे का बाबा ते जेवण खराबच आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं पुरवलं जातं. आणि त्याच्या सोबत जे काही स्त्री स्त्री शक्ती शक्ती नाव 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 नावाची नावाची जी काही संस्था आहे, मला वाटतंय का बाबा ते मुंबईची आहे, तर त्या संस्थेला सुद्धा अशा स्वरूपाचे जे काही रिपोर्ट आहेत हा तर ते रिपोर्ट देऊन देऊन देखील या संस्थेला हे प्रकल्प अधिकारी जे काय आहे ते पाठीशी पाठीशी घालत काम आहे. त्याच्या त्याच्यामुळे आमची विनंती आहे, इथल्या आयुक्तांना विनंती आहे, अप्पर आयुक्त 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 आयुक्तांना आयुक्तांना विनंती आहे, प्रकल्प अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे का जर तुम्ही हे सेंट्रल किचनचे जेवण बंद जर केलं नाही तर इथली स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया असेल, Democratic Youth Federation of India असेल आणि बाकी ज्या काही संघटना आहेत ते आम्ही हातात हात घालून उतरू आणि मोठा लढा या सेंट्रल किचनच्या विरोधामध्ये उभा उभा करू.